Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बुंद्याची साईज भरपूर वाढली आणि महत्त्वाचा फरक म्हणजे पानांमधलं अंतर, आमच्या उंची झाडाची वाढत नव्हती, म्हणजे पानांमधलं अंतर कमी वाढत नव्हती, म्हणजे पानांमधलं अंतर कमी पडत होतं, तर ते चांगला फरक पडला.
बुंद्याची साईज साधारण 36 इंच ते 40 इंचपर्यंत झालेली आहे. तर
तर ते रामा ॲग्रो जे प्रोडक्ट सोडलेत जे काय असतील ते त्याच्यामध्ये आणि ऑदर जे आम्ही बागा बघतो त्यामध्ये 100% फरक आहे. हे कमी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील शेवरेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विक्रम सावंत. रामा ॲग्रोटेकतर्फे आपण आज प्लॉटवरती आलो आहोत. या प्लॉटसाठी आपण रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरली आहेत. आपण आज शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. नमस्ते साहेब, आपलं नाव?
नमस्कार, राहुल मस्के, मुक्काम पोस्ट शेवरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
साहेब, आपण रोपाची लागवड कधी केलेली आहे?
15 जून.
रोपांची संख्या
2500.
2500 रोपे आहेत. आणि या प्लॉटसाठी आपण रामा ॲग्रोटेकचे काय काय उत्पादन वापरलेले आहेत?
मी रामा ॲग्रोटेकचे 3 वेळा डोस दिलेले आहेत. तर केळी स्पेशल बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि एक वेळा सल्फर दिलेला आहे.
केळी स्पेशल बायोसमृद्धी, मायक्रोन्यूट्रंट. बरं, ती सोडल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला? काय
पानांची रुंदी, महत्त्वाचा बदल म्हणजे पानांची रुंदी आणि दोन पानांमधलं अंतर ह्यामध्ये जास्त.
बुंद्याच्या साईजला काय फरक पडला?
हो, बुंद्याची साईज भरपूर वाढली आणि महत्त्वाचा फरक म्हणजे पानांमधलं अंतर, आमच्या उंची झाडाची वाढत नव्हती, म्हणजे पानांमधलं अंतर कमी पडत होतं, तर ते चांगला फरक पडला.
आज जर बघितलं तर या बुंद्याची साईज साधारण 36 इंच ते 40 इंचपर्यंत झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहेत एक एक्सपोर्ट कंपनीमध्ये काम करणारे साहेब महादेव घोलप. आज आपण त्यांना विचारून घेऊया. ते आज रोज शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नवीन नवीन बागा बघत असतात, तर त्यांना ही बाग आणि बाकीच्या इतर बागामध्ये काय फरक वाटतोय ते आज आपण त्यांना विचारून घेऊया.
नमस्कार, माझं नाव महादेव घोलप, मी एक एक्सपोर्ट कंपनीत काम करतोय. तर आता जी बाग बघितली शेवरे इथली, तर ते रामा ॲग्रो जे प्रोडक्ट सोडलेत जे काय असतील ते त्याच्यामध्ये आणि ऑदर जे आम्ही बागा बघतो त्यामध्ये 100% फरक आहे. हे कमी खर्चात जास्त उत्पादन देत निघतंय, म्हणजे बुंदा साईज मोठा होतोय, साईज मोठी झाली तर गड मोठा आणि गडात दोन्ही ह्याच्यामध्ये अंतर भरपूर प्रमाणात पडतंय. त्यामुळे हे कमी खर्चात जास्त बजेटमध्ये हे होतंय, परवडतंय ते आणि रिझल्ट 100% आहे त्याचा.
आपण ज्यावेळेस रोपं लावली त्यावेळेस तुम्हाला किती दिवसानंतर आपण वापरायला चालू केलं?
रोपं लावल्यापासून एक 4 ते 5 महिन्यानंतर वापरायला चालू.
4.5 महिन्यानंतर त्यांनी वापर केला. त्याच्या आधी रोपाची वाढ होत नव्हती, बागेची हाईट वाढत नव्हती, पानात अंतर पडत नव्हतं. आणि हे 4.5 महिन्यानंतर चालू केलं पहिला डोस.
हां,
पहिला डोस दिल्यानंतर तुम्हाला काय अनुभव काय आला?
आमची रोपं असे खाली म्हणजे एक समान वाढ झालेली नव्हती, तर ते सोडल्यापासून बऱ्यापैकी आता बाग एक लेवल दिसते चांगली.
वाढ नव्हते.
आणि त्यांनी पहिल्यांदा सोडल्यानंतर त्यांना रिझल्ट त्यांच्या समाधानकारक मिळाला. त्यानंतर तुम्ही किती दिवसाला आणखी नंतर किती डोस केले परत?
तिथून आम्ही रेग्युलर 20-20 दिवसांनी रोज चालू.
आज 3 डोस कंप्लीट झाले. दर 20 दिवसाला या प्लॉटसाठी केळी स्पेशल बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रंट असे प्रत्येकी 20 दिवसाला डोस झालेले आहेत. आणि या प्लॉटसाठी आतापर्यंत 3 डोस झालेले आहेत आणि इथून पुढे पण कंटिन्यू ते चालू राहणार आहेत.
हां.
साहेब, आपण 4-4.5 महिने आपण रासायनिक वापरत होता, मग त्या आणि आपल्या Rama Agrotech केळी स्पेशल बायोसमृद्धी ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
फरक नक्कीच आहे, कारण कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट मिळालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे organic औषध आहेत, त्यामुळं जमिनीचा पोत पण राहतोय आणि रिझल्ट पण जसा का केमिकल वापरून जेवढ्या स्पीडमध्ये होतं तेवढ्या स्पीडमध्ये याचा पण रिझल्ट आहे, त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
आणि तुम्हाला सोडल्यानंतर किती दिवसात पहिल्यांदा रिझल्ट दिसला?
4 ते 5 दिवसांमध्ये रिझल्ट दिसायला चालू झालेला आहे.
4-5 दिवसात काय नेमका बदल काय दिसला प्लॉटमध्ये तुम्हाला?
महत्त्वाचं म्हणजे पानं जेव्हा बुंद्याची साईज वाढली तसं जे पानं जसे फकायला लागले त्याच्यावरून लक्षात आलं की बुंद्याची साईज मोठी व्हायला लागलेली आणि वरती पानं जे पसरून असे चांगले जेव्हा लांब रुंद पानं पडालं त्याच्यावरून लक्षात आलं.
बुंद्याची साईज मोठी व्हायला लागली, लांब रुंद पानं निघाले, हे सगळं 5व्या दिवशी तुम्हाला दिसलं.
हो
बरं, तुम्ही समाधानी आहे का हे सगळं वापरून?
हो, नक्कीच.
हां.
तर आपण काय करू शेतकरी मित्रांनो, आपण जे केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरलेला आहे तो प्रत्यक्षात प्लॉट फिरून बघूया, बुंद्याची साईज मोजू, पानातील अंतर बघू म्हणजे, आणि वेन सुरू व्हायला पहिलं कमळ बाहेर पडलेलं आहे तर त्या कमळाची साईज पण बघून घेऊया आपण.
आणि
चला तर मग बाग बघून घेऊया. आपण बोलल्याप्रमाणे जे पहिलं कमळ बाहेर पडलेलं आहे त्या झाडापाशी आपण आलेलो आहे. तर बघू शकता आपण कमळाची साईज कशा प्रकारे आहे. हे या बागेतील पहिलं कमळ आहे.
बोला बोल.
तर या पानातील अंतर बघा, कमळाची साईज बघा,
जेवढं
अतिशय सुंदर अशी साईज आहे.
जेवढं कमळ.
जेवढा केळीचा बुंदा मोठा तेवढं कमळ मोठं पडतं. कमळ मोठं पडलं की ऑटोमॅटिक घड मोठा पडतो आणि पानात अंतर असलं की दोन फणीमध्ये अंतर पडतं. दोन फणीत अंतर असलं की वादी ऑटोमॅटिकच मोठी होते. आणि शेतकऱ्याचा फायदा म्हणजे जेवढं वजन जास्त भरणार आहे तेवढा शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. नुसतं झाड मोठं असून पण उपयोग नाही, घडाची साईज, फण्यातलं अंतर, वादी हे पाहिजे, ते शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे. साहेब, हे तुम्हाला पहिलं जे काय तुम्ही सोडलेलं आहे Rama Agrotechचं किंवा हे जे काय केलेलं आहे, पहिलं कमळ बाहेर पडलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
नाही, कमळ बघून म्हणजे आम्ही समाधानी आहे की चांगलं साईज वगैरे सगळं एकदम भारी पडलेलं आहे.
आणि हे पहिलं कमळ आहे. पहिले एक 5-25 झाडं लहानच असतात, कमळ असो फण्यांची संख्या कमी असते आणि तिथून पुढे वेन सुरू झालेले कमळाची साईज पण मोठी पडणार आहे आणि फण्यात अंतर बी आणि फण्यांची संख्या पण जास्त पडणार आहे. आपण झाडाचा बुंदा बघून घेऊया किती इंच भरतो आहे ते.
36 इंच.
आज बघू शकता आपण 36 इंच एवढा बुंदा झालेला आहे. 36 इंचापासून 40 इंचापर्यंत बुंद्याची साईज आहे. असा एकच बुंदा नाही की तुम्हाला मोठा बुंदा बघून शूटिंगसाठी दाखवतोय, तर तुम्ही कुठल्याही बुंद्याची साईज बघू शकता की सगळे बुंदे एकसारखे आहेत. असं काय नाही की शूटिंग मध्ये दाखवण्यासाठी आपण फक्त मोठा एक बुंदा दाखवतोय तुम्हाला. अशी सगळ्या प्रकारे एक समान बुंद्याची साईज आहे, एक समान पानात अंतर आहे. हे बघू शकता आपण, दोन पानामध्ये सुद्धा अंतर साधारण बघू एक 6 इंच पानामध्ये दोन अंतर आहे, 6 ते 7 इंच पर्यंत पानामध्ये अंतर आहे. एकाच ठिकाण नाही, इथं जरी बघितलं तरी इथं सुद्धा 8-9 इंच अंतर दिसतंय तुम्हाला. आणि हे एकाच ठिकाणी नाही, संपूर्ण बागेत कुठेही बघितलं तरी झाडाची वाढ, पानातील अंतर, बुंद्याची साईज.
आता वरून
आता आपण काय करू, आपण आतून तर बघितलं तर बाहेरून एक समान वाढ आहे का का खालीवर झालेला आहे ते आपण बाहेर जाऊन वरून बघूया की झाडाची एक समान वाढ झालेली आहे का नाही. आपण ज्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, राहुल मस्के हे Computer इंजिनियर आहेत, परंतु ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस वर्क फ्रॉम होम सुरू झालं आणि वर्क फ्रॉम होम सुरू असताना त्यांना 2-3 वर्ष झालं तेच काम चालू आहे वर्क फ्रॉम होम, त्यामुळे ऑफिसला जायचा विषय आला नाही आणि त्यांना शेतीची आवड लागली. शेतीची आवड असताना पारंपरिक ऊस हा पीक होता, पण त्यांनी पहिल्यांदाच केळी केली आणि सक्सेसफुलही झाली. येणाऱ्या एक 3 ते 4 महिन्यामध्ये इथं हार्वेस्टिंग सुरू होईल. अशी सुंदर बाग बघण्यासाठी आलेली आहे की ती शब्द सांगू. आणि आपण इथून पुढं आज पहिलं कमळ पडलेलं आहे, इथून पुढं 15 दिवसाला, 20 दिवसाला, महिन्यातून एकदा या प्लॉटचे व्हिडिओ जे काय असतील किंवा वेन झाल्यानंतर, फण्या पूर्ण पडल्यानंतर, हार्वेस्टिंगच्या वेळेस ते आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. आता तुम्ही बघू शकताय की कुठं खाली कुठं वर असं दिसतंय का, सरसकट एक साईज आहे. बुंद्याची साईज असो, हाईट असो, पानातलं अंतर असो, पानाची लांबी रुंदी असो, सगळीकडे एक समान आहे. आणि या प्लॉटसाठी पाणी व्यवस्थापन म्हणलं तर आपण बघू शकताय की विहिरीचं स्वच्छ असं पाणी आहे आणि ड्रिप इरिगेशनद्वारे या प्लॉटसाठी पाणी नियोजन केलेलं आहे. आणि या प्लॉटसाठी आपण बघू शकता इथं की 7 बाय 5 वरती केळीची लागण केलेली आहे.
दोन लाईन मध्ये अंतर 7 फूट आहे, रोपामध्ये 5 फूट अंतर आहे. एका जी लागवड बघतोय आपण ती लागवडीतील अंतर 7 बाय 5 आहे. एका एकरामध्ये 1250 रुपये बसलेले आहेत आणि हा प्लॉट आहे 2 एकराचा, टोटल 2500 रुपये बसलेले आहेत.
जात
या प्लॉटसाठी पाण्याचं नियोजन केलेलं आहे. विहिरीचं पाणी आहे, बोरचं पाणी आहे, ड्रीप इरिगेशनद्वारे पाण्याचं फर्टिगेशनचं सगळं टोटल नियोजन चालू आहे. आणि आपण बघू शकता की 7 बाय 5 वर असताना केळीला सिंगल लॅटरल न ठेवता डबल लॅटरल टाकलेलं आहे आपण. यासाठी डबल लॅटरल टाकलेल्याचा फायदा काय होतो, जर डबल लॅटरल टाकली तर दोन्ही बाजूला पाणी जातं, जे काय तुम्ही लिक्विड सोडता ते दोन्ही बाजूला पुरतं. आणि जर एकच लॅटरल टाकली तर ते एकाच बाजूला ओलं होतं, दुसरी बाजू कोरडी राहते, दुसऱ्या बाजूची मुळी पूर्णपणे थांबते, वाळलं रान राहतं आणि एकाच बाजूला मुळी चालू राहते. त्यामुळे आपण डबल लॅटरल टाकल्यामुळे दोन्ही साईडला पूर्ण रान कव्हर होते, लिक्विड प्रत्येक वेळेस दोन्ही बाजूला जातं, मुळी थांबत नाही काय नाही. आणि वाऱ्या वादळापासून बी संरक्षण होतं की दोन्ही साईडच्या चारी बाजूच्या मुळ्या घट्ट राहतात, एका बाजूला पाणी मिळालं तर एका बाजूच्याच मुळ्या घट्ट राहतात आणि दुसऱ्या बाजूच्या मुळ्या कमकुवत होऊ शकतात.
आणि
आणि आज 4 ते 4.5 महिन्यानंतर आजपर्यंत जे काय आहे ते प्रत्येक 20 दिवसाला रामा ॲग्रोटेकची केळी स्पेशल बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रनचा वापर केलेला आहे या प्लॉटला. आणि इथून पुढं पण साहेब तुम्ही मला सांगा, इथून पुढे तुम्ही वापरणार का, तुम्हाला काय चांगला वाईट अनुभव आला काय?
नाही, इथून पुढे वापरणार मी. ऑलरेडी केळीपासून आता ऊसाला पण वापरायला सुरुवात केलेली आहे.
आणि त्यांनी केळीचा रिझल्ट बघून गेल्या 15 दिवसापूर्वी त्यांच्या ऊसाच्या 1 एकराच्या प्लॉटला सुद्धा त्यांनी वापरलेला आहे आपलं रेग्युलर बायोसमृद्धी, मायक्रोन्यूट्रंट आणि रूट मॅजिक असे प्रोडक्ट ऊसाला सुद्धा वापरलेले आहेत. इथून पुढे होणारे बदल जे काय आहेत, जे 15-20 दिवसाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण दाखवणारच आहोत.
सावंत साहेबांची ना आमची म्हणजे रोपाच्या बुकिंगपासूनचा कॉन्टॅक्ट होता, त्याच्यानंतर रोपं लावली, पण फक्त मी त्यांच्या म्हणजे स्टेटसला बघत होतो की ते प्रॉडक्ट वापरत लोकांचे काय म्हणजे काय रिझल्ट आहे ते. आणि एकदा असंच जेव्हा ते इथून जात असताना आमची म्हणजे योगायोगाने भेट झाली आणि त्याच्यानंतर एक ट्रायल बेसिसवरती म्हणून आम्ही पहिलं प्रॉडक्ट वापरलो होतो आणि त्याच्या रिझल्टवर नंतर मग आम्ही ते प्रॉडक्ट आज प्रत्येक 20 दिवसाला कंटिन्यू वापरत आहोत. तर आलेला रिझल्ट हा समाधानकारक आहे. आणि
तुम्ही बघणाऱ्या शेतकऱ्यांना साहेब काय सांगू शकाल की बाबा हे वापरल्यानंतर बजेटमध्ये वाढ होते का, रिझल्ट मिळतोय, बाकीच्या इतर खर्चापेक्षा याचा खर्च जास्त होतोय का कमी होतोय?
हो, नाही, हे वापरल्यामुळे खर्चातलं म्हणजे इतर खर्च सगळा कमी होतोय. हे सोडून काय आपलं रेग्युलर जे असेल काय कॅल्शियम वगैरे जे आहे,
आता तुम्ही केळी स्पेशल बायोसमृद्धी, मायक्रोन्यूट्रंट, रूट मॅजिक हे सोडून इतर काय प्लॉटला सुरू आहे का दुसरं?
दुसरं रेग्युलर आपलं कॅल्शियम बोरॉन वगैरे हेच, बाकीचं असं
दुसरं बाकी कोणतंही लिक्विड काही सोडत नाही आपण प्लॉटला.
हां.
मित्रांनो, आज बघू शकता तुम्ही, शेतकरी समोर सांगतोय की आपण केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर प्लॉटला कुठलंही लिक्विड सोडत नाही. कॅल्शियम नायट्रेट बोरॉन सोडलं तर शेतकरी या बागेसाठी कोणतंही लिक्विड देत नाही. फक्त या बागेला 20 दिवसाला केळी स्पेशल बायोसमृद्धी गेलेला आहे. तुम्हाला माझ्याकडून सर्व्हिस कशी काय मिळाली किंवा तुम्ही सर्व्हिस बद्दल, प्रॉडक्ट बद्दल समाधानी आहे का?
हो, नक्की. कारण वेळोवेळी
का नुसते रिझल्ट मिळाला पण माझ्याकडून सर्व्हिस मिळाली नाही, असं काय झालं का तुम्हाला?
नाही नाही नाही. जेव्हा फोन झाला त्यावेळी बरोबर साहेबांनी येऊन इथं काय परिस्थिती आहे, काय कमी वाटतंय का, आणि ते स्पेशल बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्युट्रियंट ह्याचं डिलिव्हरी पण प्रत्येक टायमिंगला केलेली आहे.
मित्रांनो, आज आपण जी सगळी काय बागेतील झालेला बदल बघितला, हा बदल असाच होत राहणार आहे. आणि इथून पुढचं जे काय अपडेट आहेत, वेन झाल्यानंतर गडाची साईज, फण्यातील अंतर हे आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये दाखवणारच आहोत. ते शेवट हार्वेस्टिंग पर्यंत जे जे काय बदल होतील, जे रिझल्ट येतील ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आज आपल्याला राहुल मस्के साहेबांनी जो वेळ दिला आपल्यासाठी, आपलं मत मांडलं, आपल्याला त्यांना जो काही रिझल्ट आला त्याच्याबद्दल त्यांनी स्वतःचं त्यांना मनोगत व्यक्त केलं, त्याच्याबद्दल आपण Rama Agrotech तर्फे तुमचा मी आभारी आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.